साहिल मामोणकर आपण देखील या. नक्कीच साहिल मामोणकर यांचा देखील यथोचित मान सन्मान मुख्य व्यासपीठावरती केला जातोय. अचूक असा निर्णय त्यांनी देखील आजच्या दिवसामध्ये दिला. मोहन पाटीलची जोडी मात्र त्यांनी सांभाळली होती आणि त्यांचा देखील इथे यथोचित मान सन्मान त्यांचा केला जातोय. नक्कीच एक खेळाडू, त्यांचा देखील आभार. तदनंतर आपण पाहतोय ज्यांनी अचूक असं काम ज्यांनी केलं खऱ्या अर्थानं OM SAI MTC live प्रत्येक घरोघरात ज्यांनी पोहोचवण्याचं काम केलं. ही स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून गुड क्वालिटी आणि गुड क्लॅरिटी आपण पाहतो. सकाळी 8 वाजल्यापासून मात्र ते उपस्थित झाले आणि खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या नक्कीच झाल्या पाहिजेत. कुणाल म्हात्रे प्रॉपर रायटर आहेत OM SAI MTC live. त्यानंतर कॅमेरामॅन आपण पाहतोय मोरेश्वर म्हात्रे, त्यांच्यासमोर जॉईन आहेत आज अक्षय म्हात्रे आणि कुणाल म्हात्रे यांचे प्रॉपरायटर आपण पाहतोय. त्यांचा देखील आभार या स्पर्धेच्या माध्यमातून. आणि तदनंतर आपण वळूया वैयक्तिक पारितोषिकाकडे.
हॅलो, सकाळपासून त्यांनी आपल्याला समालोचनचं जे सपोर्ट केला आहे अनुज, प्रत्येक वेळी आपल्याला त्यांचा खूप सहकार्य होतो, तर त्यांचाही मान सन्मान करण्यात येत आहे आसिफ गडकरी यांच्या हस्ते.
आणि नक्कीच प्रथमतः आपण वळूया वैयक्तिक पारितोषिकाकडे. येस, प्रथमतः आपण देऊया उत्कृष्ट क्षेत्ररक्षक बेस्ट फिल्डर आकर्षक चषक आपण पाहतोय बेस्ट फिल्डरसाठी आणि तो संघ आहे बेस्ट फिल्डर ज्यांनी उत्कृष्ट झेल टिपल्या, रनआउट देखील त्यांनी घेतले त्याच्या माध्यमातून. तर विनंती असेल सन्मान्य बाळादादा राऊत साहेब आपण या आपल्या शुभाचे ते ट्रॉफी त्यांना मात्र द्यायची आहे. येस, बेस्ट फिल्डर ठरलाय विलोज बॉईजचा अर्जुन, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. येस, आपण त्वरित द्यायचं आहे. त्याच्या जागी दुसरं कोण असेल आपण या. नक्कीच अर्जुनच्या वतीने क्षितिज ते मात्र सुपूर्द करतात उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. तदनंतर उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज यांनी 9 विकेट या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्यांनी पटकावलेत आणि खऱ्या अर्थानं तो संघ आहे मॅरेथॉन ॲनेक्स आणि खेळाडू आहे मिलिंद. उत्कृष्ट गोलंदाज आपण पाहतोय. नक्कीच बाळादादा लाड साहेब आपल्या यांच्या शुभाचे उत्कृष्ट गोलंदाज आपण पाहतोय, 9 विकेटचा मानकरी ज्यांनी संपूर्ण स्पर्धेमध्ये घेतले.
तदनंतर जर विचार केला तर उत्कृष्ट फलंदाज तर मॅन ऑफ the series आपण पाहतोय. त्यामध्ये नक्कीच चुरशीची लढत झाली होती, परंतु काही पॉइंट्सनुसार तो फलंदाज मात्र मागे राहिला मॅन ऑफ the सिरीजसाठी. परंतु ज्यांनी या स्पर्धेमध्ये संपूर्णपणे 121 धावा ज्यांनी कुटल्या आणि तो संघ आहे मॅरेथॉन अनेक्स आणि खेळाडू आहे वरुण, उत्कृष्ट फलंदाज, बेस्ट बॅट्समन. नक्कीच बाळादादा राऊत साहेब आपण आपल्या शुभ हस्ते त्याला मात्र ती ट्रॉफी सुपूर्द करायची आहे आपल्या शुभ हस्ते. आणि तेच तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय विलोज बॉईज हा संघ. तर येस, सर्वांना विनंती असेल आपण या कॅप्टन. चल येस कॅप्टन आपण या. येस बाळादादा लाड साहेब आपण या. विनंती असेल आपल्या शुभ हस्ते. त्याप्रमाणे बाळादादा राऊत साहेब आपल्या दोघांनाही विनंती आपल्या शुभ हस्ते ते मात्र ट्रॉफी सुपूर्द करायची आहे. दादा लाईव्ह चालू आहे राहुल. चांगला खेळ विलोज बॉईजचा देखील राहिला, तुम्हाला देखील कॉंग्रॅच्युलेशन. चांगला खेळ, नेक्स्ट टाइम नक्कीच पुढे या. तदनंतर द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय आर्यन वन बॉईज हा संघ. तर या सर्वांना विनंती असेल आपण या. यस आपण पाहतोय बाळादादा राऊत साहेब, तदनंतर बाळादादा लाड साहेब हे दोन्ही उपस्थित आहेत. समाजसेवक उद्योजक त्यांच्या शुभ हस्ते ते मात्र ती ट्रॉफी उपस्थित करण्यात आहे. तर आता चांगला खेळ त्यांचा देखील राहिला, खूप चांगला इथे आपण पाहतोय चांगला गेम. ओमकार हडकर असेल, ओमकार असेल, अक्षय असेल, गोविंद लाड असेल, कुणाल बने, अमोल बने, सर्वांचं कौतुक. चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळाला. आणि चॅम्पियन ऑफ the champion संघ ठरला या स्पर्धेचा. चॅम्पियन ऑफ the champion संघ ठरला मॅरेथॉन अनेक्स चॅम्पियन संघ. येस आपण पाहतोय संपूर्ण टीम आपल्याला पाहायला मिळते त्यांची उपस्थित आहेत. वरुण असेल, निनाद असेल, अभि असेल, राहुल असेल, त्यानंतर मिलिंद असेल, सनी असेल. नक्कीच चांगली कामगिरी केली. यस आपण या संपूर्ण टीम गणपती बाप्पा हिप हिप. यस आणि खऱ्या अर्थानं मोलाचं एक आपण ट्रॉफी पाहतोय जी मॅन ऑफ the series सर्वोत्कृष्ट एक महत्वाचा क्षण आहे. मॅन ऑफ the series ज्यांनी खऱ्या अर्थानं 75 धावा त्याच्या बॅटमधून आल्यात आणि 5 विकेट ज्यांनी इथे पटकावल्यात तो ठरलाय या स्पर्धेचा उत्कृष्ट खेळाडू आहे संघ आर्यन वन बॉयज आणि खेळाडू आहे अक्षय गायकवाड.
नक्कीच खऱ्या अर्थानं धावा कुठल्या विकेट देखील त्यांनी विकेट्सच्या पॉईंट्समुळे मात्र तो वरुणच्या पुढे गेला, परंतु एक चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळाली. अक्षय गायकवाड ठरल्या स्पर्धेचा मारुती सिरीज सन्मानकरी. आणि यावेळेस सर्वांचा एकदा पुन्हा एकदा आभार, धन्यवाद व्यक्त करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय क्रिकेट.